मराठी भाषेच्या सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे आता आक्रमक पवित्र्यात असल्याचं दिसतंय. सोलापुरात मनसे आक्रमक झालेली आहे. सोलापुरात बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत मनसेनं आंदोलन केलेलं आहे. मराठी भाषा सक्तीचे करण्यात यावी असं सांगण्यात आलेले आहे. तसंच त्या आशयाचे बॅनर सुद्धा लावण्यात आलेले आहेत.
काय सांगाल, अ, कशा पद्धतीचं आंदोलन आहे आज?
दोन हजार चौदा या दिवशी रिझर्व्ह बँकेने एक जी आर काढलेला आहे की त्या जी आर प्रमाणे ज्या त्या राज्यामध्ये त्या त्या स्थानिक भाषेमध्ये त्या बँकाचं कामकाज, त्या आस्थापनेचं कामकाज केलं जावं. महाराष्ट्राची राज्यभाषा ही मराठी आहे. गेल्या गुढीपाडव्याच्या तीस एप्रिलच्या मुंबई येथील शिवाजी पार्कच्या महामेळाव्यामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी मराठीचा मुद्दा घेतला आणि त्यानंतर परत एकदा राजसाहेबांनी सांगितलं, या महाराष्ट्रातल्या ज्या बँका आहेत, ज्या आस्थापना आहेत, त्या ठिकाणी सर्व कामकाज हे महाराष्ट्राच्या स्थानिक भाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये झालं पाहिजे.
निवेदनामध्ये पूर्ण माहिती लिहिलेली आहे की कशा पद्धतीने तो आमचा अधिकार आहे आणि असं एक घोषणापत्र तयार केलेलं आहे आपण की तुम्हाला, आणि हे जर सांगून सुद्धा जर त्याने मराठी भाषेचा कुठेतरी अवमान करत असताना दिसले तर माननीय राजसाहेबांचा आम्हाला आदेश आहे की त्यांना कानशिलात लागवलं जाईल. आणि आमच्यासाठी आदेश महत्वाचा आहे. मी तुम्हाला सांगतो, आठ दिवसात जर नाही झालं तर त्यांच्या कानशिलात नक्की लागवलं जाईल, हे त्यांनी समजून घ्यावं.
ही सेवा जाणून बुजून मराठी येत असताना सुद्धा मराठी येत नाही किंवा हिंदीमध्ये बोला, अशा काही घट घटना या महाराष्ट्रात सध्या दिसल्या. तर सन्माननीय राजसाहेबांनी गुढीपाडव्या दिवशी आदेश दिला की आता महाराष्ट्रातील बँकाच नव्हे, जेवढ्या आस्थापना असतील किंवा एखादा बिल्डर असेल, कुणी कुठला काही असू द्या किंवा एखादा उद्योगपती असेल, जर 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 तिथं जर मराठी माणूस गेला आणि त्याचा जर अपमान झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी गप बसणार नाही.